नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Maharashtra आता थांबणार नाही, तर आजच्या बातमीची सुरुवात हिवाळी अधिवेशनातील मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या कवितेनं करूया.
हा Maharashtra आता थांबणार नाही. सोबत राहू एक दिलाने, घडवू Maharashtra पुन्हा नव्याने, समृद्धीचा वेग कोणी रोखणार नाही. Maharashtra आता थांबणार नाही. उद्योग गुंतवणूक येत्या जोमात, बेरोजगारांना देऊ रोजगाराची साथ, तरुणाईचं स्वप्न आता भगणार नाही. Maharashtra आता थांबणार नाही. रस्ते, पूल, रेल्वेचे धागे, सुखदायी प्रवासाचे स्वप्न होईल जागे, गतीला स्थगिती मिळणार नाही. Maharashtra आता थांबणार नाही. विकासाच्या स्वप्नांसोबत सेतू अटल, मुंबईच्या वेगासाठी आहे कोस्टल, मराठी माणसाचे स्वप्न भगणार नाही. Maharashtra आता थांबणार नाही. जलयुक्त शिवार देईल नवजीवन, नदीजोड प्रकल्प फुलवतील नंदनवन, राज्यात दुष्काळ भविष्यात दिसणार नाही. Maharashtra आता थांबणार नाही. पाणंद रस्त्यांनी जोडू शेती शिवार, आनंदाचा शिधा देई आधार, उपाशी पोटी कोणी झोपणार नाही. Maharashtra आता थांबणार नाही. लाडक्या बहिणींना मिळाला स्वाभिमान, ज्येष्ठांना मोफत प्रवासातून सन्मान, लाडक्या लेकी दुःखी होणार नाही. Maharashtra आता थांबणार नाही. असेल विरोधकांचे कमी संख्याबळ, सारे टिकवून ठेवू लोकशाहीचे बळ, कोणत्याही आमदाराचा मान सन्मान घटणार नाही. Maharashtra आता थांबणार नाही.
सशस्त्र सीमा बल के जवानों ने अपने कार्यों से सेवा, सुरक्षा, बंधुत्व के मंत्र को चरितार्थ करने का काम किया है. सिलीगुडी येथे आयोजित सशस्त्र सीमा बलाच्या एकसष्टव्या स्थापना दिवस समारंभात बोलताना केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी सांगितलं.
सेवा, सुरक्षा और बंधुत्व ये नारे को एस एस बी ने न केवल नारा रखकर अपने कर्तृत्व से चरितार्थ करने का काम किया है और राष्ट्र की सेवा की, राष्ट्र की भक्ति की और राष्ट्र प्रथम की भावना को उजागर करने का काम किया है।
भारतीय संविधान सर्वांचं आहे, हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
संविधान भारताचं आहे, हे आपल्या सगळ्यांचं आहे. त्यामुळे संविधानाचा अपमान करणारा कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा असेल, त्याच्या जाती, धर्म, पंथाकडे न पाहता त्याच्यावर जी काही कडक कारवाई करता येईल ती कारवाई केली पाहिजे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या संदर्भात पहिल्यांदा तर ही कारवाई कुठल्याही जाती द्वेषातनं तयार झालेली नाही, कुठल्याही कॉन्स्पिरसीतनं अशा प्रकारे घटना घडलेली नाही, तर एका मनोरुग्णाने अशा प्रकारची घटना करून एक प्रकारे शहराचं स्वास्थ्य पूर्ण खराब केलेलं आहे.
भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य यांनी नागपूर येथे केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरीजी यांची भेट घेतली. एक नजर या भेटीवर. Maharashtra मराठी माणसाचा होता, आहे आणि कायम मराठी माणसाचाच राहणार, मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांचं विधान.
मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता, मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच राहील. कधी कधी काही नमुने चुकीचं वक्तव्य करतात, माज आणल्यासारखं करतात. अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
भारतातील पहिल्या अंध महिला नोटरी अधिवक्ता नंदिता त्रिपाठी यांनी नागपुरात मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीबद्दल माननीय देवेंद्रजी यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून एक पोस्ट देखील केली आहे, ज्यात त्यांनी नमूद केलं की भारतातील पहिल्या अंध महिला नोटरी अधिवक्ता नंदिता त्रिपाठी यांना भेटून प्रेरणा मिळाली. मूळच्या नागपूरच्या असलेल्या नंदिता यांनी अनेक न्यायालयीन खटले हाताळले आहे. आपल्या अडचणींवर मात करत प्रत्येक आव्हानाला समोर जात त्यांनी अनेक उत्तम आदर्श निर्माण केले आहेत. त्यांची जिद्द आणि मिळवलेलं यश खरोखर उल्लेखनीय आहे. अंध अनुकूल सुविधा आणि धोरणे सुनिश्चित करण्यासाठी त्यांना सर्व सहकार्य करण्याचं आश्वासन यावेळी दिलं. पुढील बातमी अर्थातच मुंबईकरांसाठी शुभ समाचार, कारण आता मुंबईकरांना मिळणार नवी लाईफलाईन. तीनशे चौऱ्याहत्तर किलोमीटर मेट्रो जाळ्याचं निर्माण होणार, एम एम आर क्षेत्रात होणार विस्तार, तसेच सत्तर किलोमीटर मेट्रो मार्ग लवकरच कार्यान्वित होणार. तुम्ही भाजपाचे सदस्य आहात का? जर नाही तर आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.